शुक्रवारी झालेल्या चक्रीवादळामुळे करडवाडी, शिरापूर, घाटशिरस, तिसगाव आदी भागातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना तातडीने शासनाने मदत करावी अशी मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आज शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली त्यावेळी बोलताना केली. पाथर्डी तालुक्यातील पश्चिम भागातील घाटशिरस, करडवाडी, शिरापूर येथे वादळामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार तनपुरे यांनी केली. यावेळी शिरापूरचे सरपंच नितीन लोमटे, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर वामन, सतीश क्षेत्रे, मारुती क्षेत्रे, सुनील लवांडे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या गावातील अनेक शेतकऱ्यांच्या घराचे पत्रे उडून दुसऱ्याच्या शेतात पडले तर काहींच्या जनावरांचा गोठा हवेत उडून झाडावर अडकला. अनेक शेतकऱ्यांच्या फळबागांचे मोठे नुकसान झाले असून काही बागेतील झाडे उन्मळून पडली आहेत. काही बागांच्या झाडाखाली फळांचा सडा पडला आहे. बाबूराव मरकड, एकनाथ शिंदे, सुभाष दारकुंडे, मारुती मरकड, मुरलीधर बुधवंत, विनायक दारकुंडे, दिनकर शेलार, ज्ञानदेव दारकुंडे, रावसाहेब गवारे, मनोहर शेलार, देविदास शेलारसह अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक विहिरींवरील सोलर उडून गेले आणि पॅनल तुटून पडले. या सोलरची भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी आमदार तनपुरे यांच्याकडे केली. यावेळी मंडलाधिकारी प्रमोद कटार नवरे, तलाठी संघ माहिरे, IM Pathan आणि रामचंद्र पारधे आदी उपस्थित होते. शुक्रवारी झालेल्या वादळी पावसामुळे करंजी, तिसगावसह 25 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. गेलेली वीज 24 तासानंतरही सुरळीत झाली नव्हती. प्रचंड उकाडा आणि वीज नसल्यामुळे शेतकरी, मढीतील यात्रेकरू आणि दुकानदार यांचे चांगलेच हाल झाले.